गारुडे बाबाच्या या पवित्र प्रांगणामध्ये सर्वप्रथम स्वर्गीय माधवराव डोके यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आपल्या सर्वांचं दैवत स्वर्गीय केरोशेठ मेढेकर बाबा शिवनेरी भूषण यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. पिंपरी पेंढार आणि गायमुखवाडी हे माझं शक्तीस्थळ आहे. बबनशेठ शंकर सोनवणे असतील, भीमाजी शेठ शंकर सोनवणे असतील, तुळशीदास शंकर सोनवणे असतील, विष्णू शेठ शंकर सोनवणे असतील, आमच्या सगळ्या मंडळींना पिंपरी पेंढार हे सतत वरदान ठरलेलं आहे आणि निमित्त होतं ते शेठ बाबा. माधवरावच्या चिरंजीवाचा आज म्हणजे आमच्या लाडक्या निखिलचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या कार्यक्रमाला सन्मान्य आपल्या सर्वांचं नेतृत्व नेताजी दादा डोके, विघ्नहर कारखान्याचे आणि सर्वोदयाचे एक जबाबदार असलेलं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांचे लाडके रामदास शेठ वेटेकर, आदरणीय मंगेशांना, सन्मान्य या गावच्या प्रथम नागरिक सभापती आणि सरपंच सुरेखाताई, आदरणीय प्रदीपजी देवकर, सन्मान्य सरपंच मयूरजी पवार, सरपंच आणि युवा सेनेचे अध्यक्ष सचिनजी घोलप, सर्वश्री आदरणीय माजी उपसरपंच किसनराव, आदरणीय शांताबाईजी कुटे, सन्माननीय प्रशांतजी गुले, आदरणीय जयसिंगराव असतील, उद्योजक सोपानराव असतील, सन्मान्य डॉक्टर साहेब आहेत, सन्माननीय आमचे मित्र बाळशामजी खिल्लारे आहेत, आदरणीय उल्हास शेठ कुठे आहेत, उपस्थितामध्ये सर्वश्री विशालजी आहे उद्योजक आमचे, कुंडलिक नाना खाली बसलेले आहे, शैलेश आमचा बसलेला आहे, गणेश बसलेला आहे, असलमभाई आमचे मित्र पाठीमागे बसलेले आहेत, आमचे बबनदादा बसलेले आहेत, त्यामुळे आमचे ज्ञानेश्वरराव वंडेकर इथं बसलेले आहेत. ही सगळी आमची जुनी जाणती मंडळी आमच्या वडिलांपासून. कमलाकर शेठ बसले आहे, अक्षय आहे, सचिन वाळुंज आहे. खरं एक ना अनेक सगळ्यांचे नाव मला पाठ आहे, कारण मी रोजच लोकांमध्ये उठतो बसतो. आता मला काय जनतेतला मी माणूस आहे, मला सर्व जनता आमचे ज्यांनी प्रास्ताविक केलं ते आदरणीय जाधव सर असतील, उपस्थित आमचे पत्रकार गणेश असेल, उपस्थित आपण सर्व सन्माननीय. मला आज माऊली इथं आमच्या बसले, माऊलीचे वडील म्हातारबा सखाराम, बरोबर ना?
म्हातारपा सखाराम कुठे हुंडेकरी होते आपले, सायकल आणि बाबा आणि ते डाग व्हायचे डोक्यावर. खूप कष्ट केले माऊलीच्या वडिलांनी. इथं गारुडे बाबा म्हणून हुंडेकरी होते. असलं बाई काय नव्हते कॉमेडियन बाबा मिया ना, इथे बाबा मिया होते ना कुठं ठेवलं
भाई मिया.
भाई मिया, भाई मिया होते. या गायकवाडीची एक वेगळी नाळ जोडलेली आमची. इथे आता प्रभाकर शेठ विधाटे राहिले नाही, पांडुरंग शेठ विधाटे काल परवा गेले आपल्यामधून, आज दशक्रिया झाली. मला येता आलं नाही कारण त्या कुटुंबाला भेटणं राहिलं माझं. आज आमच्या मावशीची दशक्रिया असताना मी घोडेगावला होतो दरेकर परिवारामध्ये, तेवढे इकडे आज येता नाही आलं. पांडुरंग शेठ विधाटे यांना सुद्धा भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आमचा दुर्गुणपटामध्ये नबाजी दुर्गुडे म्हणून खोपोलीला होते, त्यांचा मुलगा बाळू म्हणजे प्रमोद. म्हणजे आमचं खूप काही झालं. आमच्या इथे मनू डोके होते, आहे का मनोहर शेठ? मनोहर वारले. हा, मनोहर डोके वर्ष श्राद्ध आहे. आबा म्हणजे सगळे जुने जाणते माणसं माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने. खरं तर उल्हासने कुठे साक्षी झाले, आम्ही एकत्र बरेच वर्ष काम केलं. उल्हासने सुद्धा खूप मला मला म्हणजे माझ्या कुटुंबाला किंवा आमच्या व्यवसायाला मदत केलेली आहे उल्हासने. माधवरांच्या बाबतीमध्ये एक गोष्ट मी सांगेन, माधवरांच्या हातामध्ये नेमकी अशी सिगरेट असायची, ते तुम्ही सांगितले नाही.
आमचं तो काम आहे सांगायचं का? आता ते मोठे भाऊ होते, मी धाकटा होतो.
हा, हे डोके हुशार आहेत दोघे. बरं, हे दोघे साडू आहे मला वाटतं, नाही का?
चालू.
दोघे साडू. ते नामदेवराव शंकर गडगेंची मुलगी त्यांना आहे, हे आमची.
हा, काम.
आता हे सगळं नातं गोतं माहिती म्हणून शरद सोनवणे आमदार आहेत. आता शरद दादा आमदार होणं सोपं नाही. नातं काय, गोतं काय, जावाई कुठले, कुठे कुठल्या, आणि एवढ्या सगळी जत्री तोंडपाठ राहिली आयुष्यभर मला.
सोपं नाही ते.
खरं तर मला निखिलच्या आईचं कौतुक केलंच पाहिजे. 3 मुली आणि 2 मुलं, आणि माधवराव आमचा भाबडा माणूस, तापड होते पण तत्वाशी एकनिष्ठ होते. हल्ली मी पाहतोय आमदार बदल का कार्यकर्ते बदलतात, मी पाहिलंय.
आणि आहेच.
वरती सत्ता बदलली का लगेच माणसं इकडून तिकडे जाताना मी पाहिलं या मागच्या 10 वर्षात लागेल तेवढी. पण मात्र चक्र सोडणार नाही. चक्र म्हणजे जनता दल, चक्र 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 चक्र.
आदरणीय लालासाहेबांना दैवत मानलं त्यांनी, किसनरावांना दैवत मानलं त्यांनी, आदरणीय तात्यासाहेब राहिलेले आपल्यामध्ये जैनचे सर्व सर्व त्यांना दैवत मानलं. माधवराव म्हणजे माधवराव होते, माधवराव सगळी लकम नाही, पैसा नव्हता खिशात, फाटका माणूस, कर्ज बोकांडी, गाडी बोकांडी,
सगळं बाकीच्यांचं
सर्व त्यांच्या अंगावर असताना प्रपंच फाटका बायकोच्या हातामध्ये असताना, परंतु सामाजिक भान आणि समाजासाठी वाहून स्वतःच्या आयुष्याची माती, शरीराची माती झाली, कुटुंबाची होळी झाली, घरावर तुळशीपत्र ठेवलं गेलं. पण बघा आज सूर्याचा दिवस उगवला. घटस्थापनेच्या दिवशी आज माधवरावांच्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलाने ती मुलगी आली जन्माला, म्हणजे निखिलला मुलगी झाली. मला सांगायला आला मुळात बातमीतून जैसे होतं. बघा, ज्यांनी वाम मार्गाने पैसे कमवले ना त्यांच्या इस्टेटी आम्ही खालसा होताना पाहिलेलं आहे. म्हणजे काय मुलांनी घालवले ना तर नातू घालवणार 100%. म्हणजे हे परमेश्वराचं चक्र आहे. ज्यांनी वाम मार्गाने पैसे कमवले, कोणी उद्या आमच्या कुटुंबात कोणी कमवलं तर ते जाणारच. पण ज्या कुटुंबाने समाजाचं भान ठेवलं, कष्ट केलं, आयुष्य घालवलं, आज महादुराच्या कुटुंबामध्ये उद्या कसं होईल माहीत नव्हतं त्या आमच्या ताईला सुद्धा, म्हणजे निखिलच्या आईला. पण निखिल इंजिनियर झाला. ज्या संस्थेचं नेतृत्व त्यांनी मान्य केलं माधवरावांनी, त्याच संस्थेच्या व्यवस्थेचा तो आज धागा झाला. 135 मुलांना त्यांनी ज्या वेळेला खायचे भ्रांत होते या माधवराव डोकेच्या कुटुंबाचे, आज देखील 135 मुलांना कामाला लावलं. ही माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब आहे. संकल्प सोडला 100 पेक्षा जास्त मुलांचा आम्ही त्या ठिकाणी मोतीबिंदूचं ऑपरेशन आम्ही मोफत करू, जिथं मोफत मास्तर तिथे स्वतःच्या खिशातलं करू. हे जर स्टेजवर आपण सगळेच आहे, जरा स्वतःने आपलाही आत्मपरीक्षण करा की आपण किती काम करणार आहे समाजासाठी. आज स्मशानभूमी उभी आहे, जयसिंग तुमच्यासारखी विशाल असेल, रामदास असेल, सरपंच इथं बसल्या, निखिल सारखा मुलगा फार पैशाला नाहीये, पण धर्मध्वज असेल, स्मशानभूमी असेल, सामाजिक काम असेल, याच्यामध्ये माझं काहीतरी योगदान असलं पाहिजे. खरं तर हल्लीची पिढी ही थरकते डीजेच्या समोर, थरकते, ते स्वतःच्या वाढदिवसामध्ये मुश्किल आहे. मित्रमंडळी घ्यायची, खायचं प्यायचं, मजा करायची, टाळ्या वाजवायचं, विसरून जायचं, ध्येय मान विसरून वाढदिवस साजरा करणारे तरुण आहेत. पण दुसऱ्या बाजूने माझी सामाजिक बांधिलकी काय आहे, माझ्या वडिलांनी काय केलं समाजासाठी, माझ्या वडिलांनी काय केलं, माझ्या गावाने काय केलं, आमच्या खेरुशेठ विटेकरांनी काय केलं.
ही सामाजिक बांधिलकी घेऊन आज देखील काम करतोय आणि सार्थ अभिमान आहे आताच्या तरुणांना हा आदर्श दिशा देणारा तरुण आहे, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. खरं तर माझा कार्यकर्ता आहे, वाया जाणार नाही. आमचं असंच आहे, दोन दोनच आहे, चार चारच आहे माझ्याकडे, फार नाही. काय काय ना डझन डझन कार्यकर्ते हो, पांढरे पांढरे चकाचक कपडे घालून, पैशावाले, गाड्यावाले. गणेश आपल्याकडे नाही येतच, आमच्याकडे साधे कार्यकर्ते, फाटके कार्यकर्ते, पण मात्र अतिशय जबाबदारीने सर्वसामान्य जनतेचे. विठू दादा इथं बसले आमचं, ते लक्षात नाही टोपीमुळे विठू दादा. हा, विठू दादांच्या मात्र मासवड्या भारी. हा हा एक नंबर. आता जरा निवडून आले, आता बेत करा आपण जेवायचं. नेता दादा बसले येतं, आम्हाला बोलवा. ही अशी साधी साधी माणसं आहे आमच्याकडे. विठूदादांनी सांगितलं की दादा तिथं आमच्याकडं लोकांना यायला जरा त्रास होतो, जरा एक आपला पूल बनवा लोखंडाचा. किती दिवसात बनवला? 8 दिवसात बनवला पूल आपण स्वतः. बघा तुम्हाला मी सांगतो, लोकांचं दुःख हे आपलं दुःख आणि लोकांच्या सुखामध्ये आपलं सुख शोधण्यामध्येच आपल्या आयुष्याची उंची आहे. बघा, हा विठ्ठल बाबा देवकर होऊन गेले आपल्याकडे,
बरोबर.
पण विठ्ठल बाबांची वेस ती त्यावेळेला किती रुपयाला बनवली हो सरपंच तुम्ही?
5 लाख.
बघा, 5 कोटीची दिसेल अशी 5 लाखाची वेस त्यावेळेला सरपंचाने पाणी स्वतः मारले. कोणी सरपंच नाव त्याचं टिकून येत नाही, तर काल सरपंच झाले लोक आज विसरतात हो.
इथं आहे सरपंच.
येत आहे सरपंच, कारण काय? सामाजिक काम, सामाजिक काम. बघा, मी आमदार नव्हतो मधल्या 5 वर्षामध्ये, पण मी आमदाराच्या रुबाबीपेक्षा कमी पण कधी झालो नाही. का तर शरद सोनवणे लोकांच्या हृदयावर राज्य केलं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदारकीची उंची वाढली. बघा, पदाची किंमत वाढली पाहिजे. पद येतात आणि पद जातात, पण पदाची किंमत वाढवली माणसं पाहिजेत. मी कधीच परवाला हादरून नाही गेलो. काय काय म्हणजे आता शरद सोनवणे संपला, असं कसं संपला, असं कसं संपून जाणार आम्ही? त्यामुळे लोकांनी मला खूप लोक फसवतात हो कधी कधी, दादा आम्ही तुमच्या बरोबर. कधी ज्या वेळेला मी निवडून जातो त्यावेळेला, आणि निवडून गेलो का मी ह्या रस्त्याने तो समोरच्या रस्त्याने, भेटतच नाही मला. पण ही मजा आहे आयुष्याची, या रंगत संगत आहे, या गमती आहेत सगळ्या आयुष्यामध्ये. त्यामुळे निखिलचं आयुष्य उज्ज्वल आहे. मी आपल्याला सांगतो, जर भविष्यामध्ये या गटामध्ये जर ओबीसीची जागा वरती आली भविष्यात खाली वर खाली कुठे, निखिलच्या वडिलांचं स्वप्न हा मतदारसंघ पूर्ण करेल आणि त्याची जबाबदारी शरद सोनवणे नेत्यांच्या खांद्यावर असेल. दादा हा आपण डोक्याचे लक्षात ठेवा.
दोघाच आहे.
हा, नाही तर दुसरे तुम्ही म्हणा की आमचे डोके, मेहरबान डोके, नेताजी डोके, नैना डोके, सौरभ डोके, आता अरे दुसरा डोके आहे आपल्या घरात.
आहे ना, हा मुलगाच आहे.
हा, बोलू आहे, हे लक्षात ठेवा, आपल्याला त्यांना निवडून आणलं पाहिजे. काय हो दादा, हे माधवरावांनी किती केले आपल्या सगळ्यांसाठी. बघा आता या काळ्या कोळ्यांची जाणीव ठेवून, आपल्या वडिलांचा कष्ट डोळ्यासमोर ठेवून या मुलांना दिवाळीमध्ये एवढ्या मुलांचा, एवढ्या लोकांचा दिवाळीचा बाजार त्यासाठी देतोय. जाधव सर, काय पाहिजे याच्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये? आपल्या मी खूप मला आनंद आहे की एक चांगल्या वाढदिवसावर मी उपस्थित राहिलो, तर वाढदिवस मी खूप करतो, पाहतो सुद्धा. आता हा आमचा विशाल बसलाय इथे. हा विशालमध्ये खूप आजारी होता, काय त्याची परिस्थिती म्हणजे बिकट झाली होती, मला फार उशिरा कळालं. दिल्लीला जाऊन त्याने ट्रीटमेंट घेतली. मला वाटतं पायाची आणि त्या कोरोनाचा त्रास त्याला फार झाला. कोरोनामध्ये इंजेक्शन घेतले ना, त्यांचा साईड इफेक्ट विशालला खूप झाला.
हा, ते.
पण विशालने त्याची धर्मपत्नी आणि त्याची आई आणि त्याचे वडील, त्याचं कुटुंब यांनी ते आजूबाजूचे 2-3 रस्ते स्वतःच्या खिशातल्या पैशाने त्या ठिकाणी त्या मुलाने केले. त्यांचे खरे कोणते मला करणारे माणसं खूप लक्षात राहतात लगेच, कोण कोण काय करतं समाजासाठी, जनतेसाठी, लोकांसाठी. या आयुष्यामध्ये आपण कर्म करणं फार माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. नेताजी दादा एक असा माणूस आहे, थोडा बाबडा आहे, माझा आवडता आहे. नेताजी दादा काय आवडतो माहिती आहे? त्याचं कारण असं आहे, आता धर्मध्वजाला जिथं धर्मध्वज उभं राहील तिथं माझे 11,000 रुपये घेऊन जा.
पिंपरीत 51,000 दिले.
पिंपरीत 51,000 रुपये दिले.
अजून ते द्यायचे 26.
आणि आयुष्यभर दादा असं आहे ना,
हो, 26 द्यायचे अजून.
तुमच्या
उद्घाटनाला द्यायचे तुमच्या.
हाताने मोजून दिले ते.
ऐका विषय असा आहे, दादा बोलला काय, शरद दादा बोलला काय, नेताजी दादा बोलला काय, हे आम्ही अशी माणसं आहोत. आम्हाला घरामध्ये शिव्या खावला तर बायकांच्या तुम्हाला पटणार नाही, हे बोलणार नाही खरं. हा, त्या माऊली बिचारा प्रपंच करताना आमच्या दोघांचा, माझी बायको माझा, त्यांची बायको त्यांचा, घरात गेलं घालवले लाख 1.5 लाख. मी आपलं एक नाही दोन नाही, आपलं ऐकून नाही ऐकल्यासारखं 1.5 लाख गेले खरं आहे, पण आता बोलायचं काय, सोय कुठे आहे? तसंच नाही आता चालतं. दिले का इकडे माऊलीला दिले पैसे, दिली का पंगत? नाही दिली ना. दिली माता किती पैसे गेले बरं आता जाऊ दे, तुला काय करायचं येते ना त्याच्या कृपेने. दादाने बोलायचं माझ्यासमोर. बघा हे दायित्व देणं सोपं नाहीये.
आपल्या माझं राहून देशील ते करायचं का त्याला करणार ते मदत.
हा, ते कुठं करायचं, इथं काय मुकवाडमध्ये.
काय बरोबर आहे.
आता माधवरावांचा
दादा, पुतळा तयार आहे, गाईचा पुतळा वासरू तयार आहे, फक्त खालून स्ट्रक्चर करायचं राहिले.
जायचा
आणि माधवरावांचं करायचं ना,
हो, त्यांच्या स्मरणार्थ निखिल करणार आहे. पुतळा तयार आहे माझ्या शेडमध्ये पिंपरीत.
माधवरावांचं एक
हे काय करणार पुतळा?
गाई
हा, गायचं शिल्प पुतळा.
नाही नाही, माधवरावांचं खाली नाव लिहू ना स्वर्गीय, त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या स्मरणार्थ करू आपण, त्यांचा पुतळा नको.
पुतळा माझ्या गावात सुद्धा मी विरोध केलेला आहे. पुतळा काढायचाच बंद
हा, गाय वासरू गायमुखवाडी आणि स्मरणार्थ खाली माधवराव डोकेंचं आपण नाव लिहू.
हा, माधवराव शिल्प.
हा, काय हरकत नाही, आपण हे चांगलं काम करू, चांगलं काम आहे.
हा, ते करीन का तुम्ही सार्वजनिक?
आता निखिलचा वाढदिवस आहे तर त्यांनी आता हा प्रपंच मांडलाय माझ्यापुढे, गावचा प्रपंच मांडलाय. काय म्हटलंय की आमच्या कुठली मुक्ताई देवी ना, कुठली देवी, कळमजाई देवीकडं एक रस्ता,
महादेव कळंबई का पण दोन्ही पण जिल्हा परिषद शाळेत
जिल्हा परिषद शाळेचे वॉल कंपाऊंड आहे,
गालदेवा मंदिर परिसर open gym
गारुडी बाबा open gym आहे, कळमजाई मंदिराला जाणारा रस्ता आहे, त्यानंतर जिल्हा परिषद शाळेचा रस्ता आहे.
national highway गायमुखवाडी नॅशनल ते जिल्हा परिषद शाळेकडे चौका सुशोभीकरण पेवर ब्लॉक
वॉल कंपाऊंड म्हणजे वॉल कंपाऊंड ही गरज आहे, ती आपण करायला पाहिजे. शाळेचे साहित्य दिलं पाहिजे ओपन जिमचं. त्यानंतर दोन रस्ते आपण केले पाहिजे, एक म्हणजे कळमजाई मंदिरात जाणार आणि एक जिल्हा परिषद शाळेला जाणार. ही चार कामं आपण नाही, चार कामं आपण तातडीने करू.
लायब्ररी वस्ती
बघा, जे झेपल तेवढंच केलं पाहिजे, सांगून काय फायदा आहे,
असली असती पुढे होईल.
तसं नाही ना. आणि आता जिल्हा परिषद निवडून येणार आहे आपला, आपल्या विचाराचा येणार आहे ना.
हा.
हा, शरद सोनवणे सांगा तो जिल्हा परिषद सदस्य तुम्ही करणार आहे ना. हा, मला मात्र शब्द दिला, लक्षात ठेवा, फसवायचा नाही.
जपून मुस्लिम समाज जपून
आता सगळं करू. ही जी सगळी कामं आहेत ना, ही पुढच्या संपूर्ण असलेल्या त्याच्या वाढदिवसाच्या अगोदर ही सगळी कामं पूर्ण झालेली असतात. एक वर्षाचा काय टप्पे करू ना आपण 3-3 महिन्याचे, का हो दादा? एक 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 काम ठेवायचं नाही. किती काम आहे? 8 काम. 8च्या 8 नाही, पहिलं काय करायचं हे तुम्ही ठरवायचं, पण 8 कामं आपल्याला वर्षभराच्या आतमध्ये करून टाकायचं. याची एकत्रित तुम्ही करायची. आपण एक आठही कामं आपण त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला शब्द देतो. जिल्हा परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि वरची जागा जी आहे ती ओपन पुरुष आहे, म्हणजे ओपन आहे थोडक्यात, पुरुष काय महिला काय. खालच्या ज्या जागा आहेत ते इकडे ओपन पुरुष आहे आणि त्या साईडला जी आहे
ओबीसी महिला.
ओबीसी महिला आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करायचे. आपल्याला विकास महत्वाचा आहे. दादांनी एक गोष्ट खूप चांगली सांगितली. दादा म्हटले मी आता हाबप्पा झालो पण अर्धा झालो.
पण जरी अर्धे झाले पण तुम्ही समाजाचे आदर्श ठरला, दिशावर्धक झाले, वाल्म्याचा वाल्मिकी झाला, वाल्मिक ऋषी झाले. तुम्ही आता आता ऋषी होणार आहात आमच्या सर्वांमध्ये. आदर्श झाले, सोपं नाही हे, पुन्हा चांगल्या चांगल्यांना जमणारी गोष्ट आहे. आणि काही मी म्हणतो मोठ्या मराठी समाजामध्ये मी चुकलोय पण मी चुकून पुढे आलो हे म्हणायचं धाडस आहे आहे कुठं चाललं, हे आमच्या दादामध्येच आहे. निश्चितपणे आपण सगळ्यांनी हातात हात घालून चांगलं काम करूया. निखिलच्या वाढदिवसाला मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो. विटेकर सरची तब्येत जरा थोडीशी नरम गरम आहे, मधल्या काळात ऑपरेशन झालं तर ते दोघे पती पत्नी बिचारा समाजामध्ये असतातच. रामदास शेठ, मी मधल्या काळात त्यांना भेटायला, त्यांच्या प्रकृतीची चौकशी करायला घरापर्यंत गेलो होतो. आपण सगळे मंडळी एक जीवाने, ही वाडी अतिशय चांगली आहे. मधल्या काळामध्ये हा जेव्हा रोड झाला मोठा NH 61, त्यावेळेला पलीकडे त्यांची स्मशानभूमी, पलीकडे त्यांचा सप्ताह होतो. म्हणून मला उल्हास शेठांनी सगळी मंडळी रामदास शेठ तुमच्या सगळ्यांच्या मला भेटायला आलते आणि मला म्हणले दादा आपण आमदार आहे. तो माझ्या काळात ना 14 ते 19 मध्ये की आम्हाला अंडरपास करून द्या. आणि मी कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलं की म्हणजे यांना अंडरपास द्या तर अपघात वर्तून खूप होतील, रस्ता येता जाता ही आमची ज्येष्ठ मंडळी असतात, लहान लहान मुलं असतात, महिला असतात. आणि माझ्या शब्दाचा सन्मान ठेवून त्यांनी जो स्कोप मध्ये नव्हता त्याची किंमत तुम्हाला कळणार नाही. एखादी गोष्ट आपण जेव्हा एखादी पॉवर म्हणून करतो तर तो एवढा मोठा अंडरपास त्यावेळेला त्यावेळेच्या कॉन्ट्रॅक्टरने करून दिला. म्हात्रे साहेब इथे राहिलेले नाही आता, ते कैलासवासी झाले. म्हात्रे साहेबांना मी धन्यवाद देतो आपल्या सगळ्या तालुक्याच्या वतीने की त्यांनी हा महत्वाचा अंडरपास गांधूवाडी आणि पिंपरी पेठासाठी त्यावेळेला करून दिला. आपल्या सर्वांच्या वतीने माझ्या लाडक्या असलेल्या निखिलच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्याच्या हातून असंच महत्कार्य, त्याच्या सामाजिक कामाची उन्नती व्हावी, सर्वसामान्य माणसाला दिलासा व्हावा मिळावा अशी भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना या शुभ दीपावलीच्या मनोकामना देतो. आपल्या सर्वांना ही दीपावली सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीत जावो. आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावी. सामाजिक बांधिलकी आपण सर्वांनी धरून ठेवावी. मधल्या काळामध्ये आमच्या असलमची मुलगी गेली, मला खूप दुःख झालं. आमचा असलम हा बिचारा अतिशय चांगला माणूस आहे समाज व्यवस्थेतला, परंतु एक उच्च शिक्षित मुलगी आजारपणाचं कारण ठरलं, डोक्यामध्ये ताप गेला आणि ती मुलगी आपल्याला गमवू लागली. तिच्याप्रती सुद्धा सद्भावना व्यक्त करतो आणि निखिलला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आदरणीय माधवरावांच्या स्वप्नांना आम्ही निश्चितपणे पुढे घेऊन जाऊ एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.